हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं marathi education with me या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, सोबतच इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मातृभाषेतून, आपल्या मराठीमधून. गाईज, आपण डेली नवनवीन व्हिडिओ बघत असतो, त्यात आपण daily use English sentences, daily use English words आणि असे अनेक नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण बघत असतो. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे twenty proverbs. Yes guys, twenty म्हणी आपण इंग्रजी आणि मराठी अर्थासहित दोघं बघणार आहोत. या म्हणी तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी आणि इतर बहुतेक ठिकाणी तुम्हाला उपयुक्त अशा ठरणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता लास्ट पर्यंत बघा. खूप उपयुक्त असा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. वेळ वाया न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. बघूया गाईज, ट्वेंटी proverbs आपण कोणत्या घेणार आहोत. तर आपली आजची फर्स्ट म्हण आहे, प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण होय. ओके, तर प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण होय किंवा आहे. ओके, ही म्हण आपण इंग्लिश मधून कशी बोलणार आहोत? Honesty is the best policy. Okay guys, honesty honesty is the best policy. Okay, means प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण होय. ओके, तर आपल्या पुढच्या पुढची म्हण आपण घेतलेली आहे गाईज, जशास तसे. ओके, जशास तसे आपण म्हणत असतो की जशास तसे वागले पाहिजे. तर ही म्हण इंग्लिश मधून येणार आहे tit for tat. Tit for tat. Okay, so बघूया पुढची म्हण कोणती घेतली. जुने ते सोने. ओके, जुने ते सोने. आपण नेहमी म्हणत असतो ही म्हण की जुने ते सोने. ओके, सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? Old is gold. Old is gold. Okay, खूप इझी आहे. ओल्ड मीन्स जुने अँड गोल्ड मीन्स सोने. Okay, old is gold means जुने ते सोने. ओके, पुढची म्हण बघूया, आरोग्य हीच खरी संपत्ती. ओके, आरोग्य हीच खरी संपत्ती. ओके, ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे गाईज? आरोग्य इझी आहे बघा. आरोग्य means health. So starting health होणार आहे. मग कशी येणार आहे? Health is wealth. संपत्तीला म्हणतात wealth. So health is wealth. Okay, बघा पुढची म्हण आपण घेतलेली आहे थांबला तो संपला. ओके गाईज, थांबला तो संपला हे आपण यूज करत असतो बऱ्याचदा, because जो थांबला तो संपला का? आपण जे हाती वर्क घेतलंय, जे काम आपण करतोय ते कंटिन्यू करत राहिलं पाहिजे, त्याच्यात आपल्याला सक्सेस नक्कीच मिळणार असतं. सो थांबू नये, आपलं काम कंटिन्यू करावं. ओके, सो थांबला तो संपला हे इंग्लिश मधून कसं येणार आहे? They rust who rest. Okay, they rust who rest means थांबला तो संपला. ओके, मिनिंग बघा कसा आहे या म्हणीचा. ओके, नेक्स्ट आपण घेतलेला आहे वराती मागून घोडे. ही म्हण बघा, वराती मागून घोडे. सो ह्या म्हणीचा इंग्लिश मधून अर्थ कसा होतो? A day after fair. Okay, a day after fair means वराती मागून घोडे. ओके, काही म्हणींचा अर्थ शब्दशः नसतो घ्यायचा, तो थोडा डिफरन्स असतो in English. Okay, so guys पुढची म्हण बघूया, एकी हेच बळ. ओके, नेक्स्ट आपण घेतलेली आहे म्हण एकी हेच बळ. बघा ह्या म्हणीचा अर्थ कसा होतो? Union is strength. Okay, union is strength means एकी हेच बळ. ओके गाईस, बघा कसा त्याचा अर्थ होतो. एकी, एकी means union. So union is strength. Union means strength म्हणजेच युनियन, एकी हेच बळ. ओके गाईस, सो नेक्स्ट म्हण आपण घेतलेली आहे भिंतीला कान असतात. ओके, भिंतीला कान असतात.
तर ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे बघा guys. Wall have a ears. Wall have ears. Ears means कान. ओके, वॉल मीन्स भिंत. So wall have ears means भिंतीला कान असतात. ओके, सो गाईज नेक्स्ट बघूया अति तेथे माती. बघा गाईज, आपण पुढची म्हण घेतलेली आहे अति तेथे माती. ओके, ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? Too much is too bad. Okay, कशी येणार आहे? Too much is too bad. Okay guys, means अति तेथे माती. ओके गाईज, सो पुढची टेन नंबरची म्हण आपण बघणार आहोत, चुकणे हा मानव धर्म आहे. चुकणे हा मानव धर्म आहे. आपण म्हणत असतो नेहमी हे पण की माणूसच चूक करतो किंवा माणसाकडूनच चूक होत असते. सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? To err is human. Okay, to err is human. Okay, means चुकणे हा मानव धर्म आहे. ओके गाईज, सो नेक्स्ट म्हण बघू, नव्याचे नऊ दिवस. ओके, पुढची म्हण आपण घेतलेली आहे नव्याचे नऊ दिवस. सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? A nine days wonder. Okay, a nine days wonder. Okay, means नव्याचे नऊ दिवस. ओके, नेक्स्ट is वेळ मौल्यवान आहे. गाईज, पुढची म्हण आपण घेतलेली आहे की वेळ मौल्यवान आहे, त्याचा सदुपयोग आपण करत असतो. सो वेळ मौल्यवान आहे. ओके, तर ही म्हण कशी येणार आहे? Time is money. Time is money means वेळ मौल्यवान आहे. ओके, नेक्स्ट is आकृतीपेक्षा कृती महत्वाची. ओके, आपण पुढची म्हण घेतलेली आहे आकृतीपेक्षा कृती महत्वाची.
Okay guys, so हे इंग्लिश मधून आपण कसं बोलणार आहोत? तुमच्या लक्षात आलं असेल, आकृती. ओके, आकृतीपेक्षा कृती महत्वाची. So beauty is only skin deep. Okay, beauty ही कशी आहे? Only skin deep. पण इथे शब्दशः अर्थ म्हणींमध्ये घ्यायचा नसतो. इंग्लिश मधून ज्यावेळेस आपण म्हणी करत असतो तेव्हा शब्दशः अर्थ बिलकुल घ्यायचा नसतो. खूप डिफरन्स अशा म्हणी असतात इंग्लिश मधून. Okay, so beauty is only skin deep. Okay, याचं मिनिंग होतंय beauty is only skin deep. Okay, so guys, next आपली फोर्टीन नंबरची म्हण घेतली आहे, अति घाई संकटात नेई. अति घाई संकटात नेई. ओके, ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? Haste makes waste. Okay, haste make waste. Okay, अतिघाई संकटात नेई. पुढची म्हण आपण घेतलेली आहे, गाढवा पुढे वाचली गीता. ओके, गाढवा पुढे वाचली गीता. ओके, ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? Casting pearls before swine. Okay, casting pearls before swine means गाढवा पुढे वाचली गीता. Okay guys, clear? So our next proverbs is वराती मागून घोडे. ओके, वराती मागून घोडे. ओके, सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? Doctors after death. Okay, doctor after death. Okay, doctors after death. Okay, means वराती मागून घोडे. सो नेक्स्ट, गर्वाचे घर खाली. ओके, गर्वाचे घर खाली. सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे गाईज? गेस करा. Pride goes before fall. Okay, pride goes before fall. Okay, means गर्वाचे घर खाली. ओके, नेक्स्ट is कष्टाशिवाय फळ नाही. ओके, आपण नेहमी म्हणत असतो की मेहनतीशिवाय किंवा कष्टाशिवाय फळ नाही. ओके, सो ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? No pains no gains. Okay, no pains no gains. Okay, कष्टाशिवाय फळ नाही. ओके गाईज, नेक्स्ट आपली म्हण आहे डोंगर पोखरून उंदीर काढणे. ओके, बघा, डोंगर पोखरून उंदीर काढणे ही म्हण इंग्लिश मधून कशी येणार आहे? आपण बघा, मराठीतून देखील म्हणी होत आहे आपल्या आणि त्याच आपण इंग्लिश मधून कशा ट्रान्सलेट करायच्या ते बघत आहोत. सो गाईज, डोंगर पोखरून उंदीर काढणे हे इंग्लिश मधून कसं येणार आहे? Great cry and little wool. Okay, great cry and little wool. Okay, ही म्हण आपली येणार आहे great cry and little wool. Okay, next is कार्य हीच पूजा. बघा, आजची लास्ट ट्वेंटी नंबरची म्हण आपण घेतलेली आहे, कार्य हीच पूजा. ओके, आपण आपल्या कामाला, आपण कार्याला पूजा मानत असतो. सो कार्य हीच पूजा, वर्क is worship. Okay, किती सुंदर असा त्याचा मिनिंग आहे, work is worship. Okay, means कार्य हीच पूजा. कार्य मीन्स काम, पूजा मीन्स वर्कशिप. बघा, I hope guys आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला असेल. आज आपण ट्वेंटी proverbs इंग्लिश आणि मराठीमध्ये बघितले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तेही आपल्या मराठीतून बघण्यासाठी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला आणि हो, सोबतच बेल आयकॉन जरूर प्रेस करा, ज्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.